अमरावती जिल्हा लोहार समाज बहुउद्देशीय संस्था अमरावतीच्या वतीने येणाऱ्या 3 फेब्रुवारी 2023 रोजी प्रभू श्री vishwakarma jayanti उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याकरिता नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाचे अमरावती शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रभू श्री विश्वकर्मा मंदिर, श्रीनाथवाडी हिंदू स्मशानभूमी मागे अमरावती येथे मोठ्या स्वरूपात यशस्वीरित्या आयोजन करण्यासाठी रवी हिवलेकर, ITI colony यांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडली. या बैठकीला संघटनेचे पदाधिकारी रवींद्र हिवलेकर, दिलीप शेलोटकर, देवराव मोळे, प्रदीप पिंपळकर, संजय मुळे, अविनाश सावळेकर, नरेश ताटर, नरेंद्र पाटमासे, गोकुळ पिंपळकर, राजेश शेलोटकर, रोशन मोळे, वासुदेव शेलोटकर, उमेश मोळे, गजानन ढोले, गुड्डू पराळे, वासुदेव शेलोटकर, उमेश मोळे, गजानन ढोले, गुड्डू पराळे, रंजना पाटमासे, अर्चना पिंपळकर, रेखा हिवलेकर, निशा ढोले, अंजनी पिंपळकर, वर्षा ताटर, सपना पराले यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्यातील संघटना पदाधिकारी व समाज बांधवांनी या जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने कुटुंबासह उपस्थित राहावे असे आवाहन मुख्य आयोजक श्री vishwakarma jayanti उत्सव लोहार समाज आयोजन समिती यांनी केले आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.
विविध उत्सवांनी हा कार्यक्रम नटावा या दृष्टिकोनातून सर्व दृष्टीने इथे यथायोग्य निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये प्रभू vishwakarma jayanti महोत्सव 2023, महाप्रसाद कार्यक्रम आणि महिलांकरता हळदी कुंकू कार्यक्रम हा आयोजित केला आहे. पण या व्यतिरिक्त नाविन्यपूर्ण आपल्या अमरावती शहरामध्ये प्रभू विश्वकर्मा जयंतीची निमित्त एक रॅली या महोत्सवानिमित्त काढावी असं सर्वांचं मत या ठिकाणी अधोरेखित झालं आणि त्यानिमित्ताने प्रभू vishwakarma जयंतीची एक मोठी रॅली सर्व बँडसह आणि प्रभू विश्वकर्माच्या सतेज स्वरूपासह ही रॅली उत्सवाने काढण्याचा निर्णय घेतला आहे. सर्व मान्यवर बंधूंना आणि भगिनींना विनंती आहे की या बाईक रॅलीमध्ये सर्वांनी उत्साहाने सर्व समाजात बांधवांनी आणि भगिनी उत्साहाने या मिरवणुकीमध्ये आवर्जून उपस्थित राहावं. मिरवणुकीची वेळ सायंकाळी 5 वाजता विविध कार्यक्रम आपले सकाळी विश्वकर्मा जयंतीचे साजरे होतील आणि रॅली ही 5 वाजतापासून या मार्गातून प्रशस्त होईल, ज्याच्यामध्ये गांधी चौक, राजकमल चौक, त्यानंतर आपल्या दीपार्चन मार्ग, राजापेठ आणि असं करता करता पन्नालाल बगीचा आणि पूर्वत ही प्रभू vishwakarma jayanti मंदिरामध्ये ही विसर्जित होईल आणि हा कार्यक्रम या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता होईल.